शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कुठून हा व्हिडिओ बघताय शंभर टक्के कमेंट करा, कारण आपण रोज व्हिडिओ बघताय परंतु कमेंट करत नाही. आज नक्कीच कमेंट करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यां शेतकरी बांधवासाठी एक दिलासादायक बातमी आली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कांद्याचे बाजारभाव पटापट बघू, नंतर आपण पुढील महत्त्वाची बातमीसुद्धा बघूया. रामटेक येथे उन्हाळी कांदा दहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दीड हजार चालू आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा दहा हजार आठशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे तेवीस रुपयाचा भाव चालू आहे. नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा एक हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी लोकल कांदा सातशे एकवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा भाव सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दीड हजाराचा भाव या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा तीन हजार पाचशे बासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे नऊ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चोवीसशे रुपयाचा दर या ठिकाणी सध्या सुरू आहे. हिंगणा येथे लाल कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा साठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती धाराशिव लाल कांदा सदतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दीड हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा तेरा हजार तीनशे चौतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा अठ्ठावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दीड हजाराचा भाव या ठिकाणी सध्या जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला येथे एकशे बहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर सध्या दिसताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर या ठिकाणी चार हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती खाजगी बाजार आहे मित्रांनो, नगर येथे श्री साईराज कृषी मार्केटला जास्तीत जास्त पंधराशेचा दर मिळताना दिसत आहे. वळूया शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी बातमीकडे. मित्रांनो, शेतकऱ्यांनो हताश होऊ नका, नुकसान भरपाई लवकरच मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. यंदा पावसाच्या तडाख्यात राज्यात पिकासह जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नैसर्गिक संकटाच्या परिस्थितीत हातात हो हताश होऊ नका असे सांगत नुकसानीचे पंचनामे करून लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे, अशी ग्वाही राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शुक्रवारी शुक्रवारी येथे दिली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ व कृषी विभागाच्या वतीने कृषी विद्यापीठात आयोजित तीन दिवसीय खरीप शिवार फेरी व चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यंदा राज्यात अतिवृष्टीचे संकट उद्भवले असून आतापर्यंत त्रेसष्ट लाख एक्कावन्न हजार पाचशे वीस हेक्टर क्षेत्रातील पिकांचे आणि जमिनीचे नुकसान झाल्याचे सांगत राज्य शासन शेतकऱ्यांच्या खंबीरपणे पाठीशी असून अतिवृष्टीग्रस्त एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही कृषी मंत्री भरणे यांनी दिली आहे. त्यानंतर मित्रांनो, सहीवर सहलीवर गेलेल्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई. यवतमाळ अतिवृष्टीने आर्णीसह महागाव तालुक्यात पूरस्थिती निर्माण होऊन शेतीचे नुकसान झाले आहे. अशा संकटाच्या काळात काही तलाठी तसेच मंडळ अधिकारी सहलीवर गेल्याची माहिती पुढे आली आहे आणि अशा अधिकाऱ्यावरती सहलीवर गेलेल्या त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी राज्याचे कृषीमंत्री यांनी दिलेले आहे. संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अनेक तालुक्यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांच्या नजरा मदतीसाठी शासनाकडे लागल्या आहे. यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचे ते असे ते म्हणाले. अशा काळात कर्मचाऱ्यांनी मुख्यालय सोडायला नको होते, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. भेटूया.